नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेच पॅनल उभ आहे आणि या पॅनल मध्ये पदाचे उमेदवार पंधरा सदस्य उभे आहेत या सर्व लोकांना हो आपण निवडून द्या मी आपल्याला विनंती करतो माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ सर्व लाडक्या मतदारांना मला आव्हान आहे विनंती आहे मी स्वतः मुख्यमंत्री असताना पाणी पुरवण्यासाठी अठ्यात्तर कोटी रुपये मंजूर केले आणि त्याचबरोबर पैसा तीन हजार कोटी रुपये आपण मंजूर केले आणि त्याचबरोबर एमआयडीशी आपण मंजूर केली आहे आणि म्हणून या सर्व बाबी लक्षात घेऊन या जप्त विकास करायचा असेल तर धनुष्यबानाशिवाय पर्याय नाही आणि म्हणून या पुढचा जो विकास धनुष्यबान आणि शिवसेनेचे नगराध्यक्ष आणि उमेदवार नगर शहर हे करतील कुठेही निधी विकासासाठी कमी पडणार नाही याचा शब्द मी आपल्याला देतो पुन्हा एकदा सर्व मतदारांना नम्र निवेदन नम्र आवाज नम्र विनंती करतो मध्ये सलीम गवंडी आणि पंधरा नगरसेवक यांना भरघोस मताने विजय करा निधी यायला हा एकडा शिंदे कुठेही कमी पडणार नाही असा शब्द देतो दे धन्यवाद दे